मुंबईच्या वेशीवर ज्या ज्या वेळा आंदोलनं झाली त्या त्यावेळेला त्या ठिकाणच्या आलेल्या आंदोलकांना मदत करण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. कर्तव्य म्हणून केले. मागच्या वेळासुद्धा आंदोलन झालं त्यावेळेला नवी मुंबईमध्ये आल्यानंतर त्यांची सगळी व्यवस्था सोय करण्याच्या बाबतीमधले एक जबाबदारी म्हणून तिथले मरा नवी मुंबईचे आणि मुंबईचे मराठा समन्वयक जे होते त्यांनी आम्ही बरोबर घेऊन त्याप्रमाणे आम्ही म काम केलेलं होतं. यावेळेलासुद्धा सरकारने जाणीवपूर्वक या सर्वांचं आंदोलनं कशा पद्धतीने हे होईल अशा प्रकारचा प्रयत्न केला होता. मुंबईला ती व्यवस्था नसल्यामुळे ते परत आंदोलक नवी मुंबईला आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्यांची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. ती व्यवस्था झाल्यामुळे सिडको एक्झिबिशनमध्ये आम्ही ती व्यवस्था केली. ते एक्झिबिशन आम्ही ताब्यात घेतलं आणि तिथं पंधरा वीस हजार लोकांची व्यवस्था झाल्यामुळे ते आंदोलन रेल्वेने मुंबईला जायचे आणि आंदोलन करून परत यायचे. त्यामुळे आंदोलनाला धार वाढली आणि त्या आंदोलनाची ज्यावेळा वेळ वा वाढला तरीसुद्धा आंदोलन स्थिर राहिलं.
छगन.